pathrot येथील मुख्य रस्त्याचा हा प्रश्न गेले अनेक दिवसापासून चर्चेत आहे आणि आता तो चर्चेत आला आहे, कारण मुद्दा तापला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. आर्य समाज ते बसस्टँड मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणाचा मुद्दा आता पुन्हा तापला आहे. रस्ता बांधकामाला सोमवारपासून सुरुवात झाली असून मुख्य रस्त्याला लागूनच असलेले कब्रस्तान मधील दुकानदाराचे दुकानाच्या पायऱ्या समोर आल्याने मुख्य रस्त्याची मार्किंगनुसार बांधकाम करण्यास रुकावट निर्माण केल्याने गावातील सरपंच व पदाधिकारी, ग्रामस्थ, मुस्लिम बांधव एकत्र येत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. शांतता व सुव्यवस्था याची गंभीरता लक्षात घेताच ठाणेदार पी आय पुणके यांनी समजूत काढण्याचे प्रयत्न केले व अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागविले. संबंधित बांधकाम मात्र सध्या रोखले आहे आणि दोन्ही समुदायाच्या सामंज सामंजस्याने हा प्रश्न सुटणार असे लक्षात आहे येत आहे. यामध्ये ठाणेदार, माजी जिल्हा परिषद सदस्या वसंतीताई मंगरुळे, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच अतुलजी वाट व मुस्लिम पदाधिकारी यांच्यामध्ये कब्रस्तानातील गेटपासून व काम करण्याचे ठरले. परंतु पोलीस बंदोबस्त गेटपासून मार्किंग करीत असताना शिल्लक गोष्टीवरून काम बंद पडले व उपसरपंच अतुल वाट यांनी मोजणी करूनच काम सुरू असे सांगितले. त्यामुळे सध्या स्थितीत तुर्तास काम बंद आहे. तसेच शांती व सुव्यवस्था ठेवण्यासाठी अमरावती येथील राखीव पोलीस दल सुद्धा या ठिकाणी दाखल झाला आहे. आतापर्यंत जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चालू घडामोडी बघण्यासाठी आताच सबस्क्राईब करा साहारा समाचारला.